लोकसभेसाठी महाराष्ट्राचे सर्व पक्षांचे अधिकृत उमेदवार जवळपास निश्चित झालेले आहेत. जे नाराज आहेत त्यांनी अपक्ष फॉर्म भरण्यासाठी शक्ती प्रदर्शन सुरू केलेलं आपल्याला दिसून येते. जनता सुद्धा एक्स या व्यक्तीला निवडून देणार, वाय या पक्षाला मतदान करणार असं प्रसार माध्यमातून सांगताना दिसतेय. पण या पर्टिक्युलर व्यक्तीला का निवडून देणार असं विचारल्यानंतर साहेबांनी एकदा मला पोलिसांनी अडवल्यानंतर सोडून द्यायला लावलेलं होतं, कामासाठी फोन केल्यावर फोन उचलतात, लग्नाला आले होते, मैथीला येतात असं काहीतरी कारणं सांगताना दिसत आहेत. पण जे या खासदार महोदयांवरती नाराज आहेत ते नाराज असणारे आमच्या गावासाठी साधे रस्ते सुद्धा केले नाहीत हे सांगताना मूळ लग्नपत्रिका दिलेली होती तरी सुद्धा लग्नाला आले नाहीत असं म्हणून रोष व्यक्त करताना दिसतात. इव्हन खासदार महोदय महोदया संसदेत त्यांचे इथले स्थानिक प्रश्न मांडतात, त्यांच्या इतर रस्त्याचा प्रश्न मांडला याच्या क्लिपा फिरवून वाहवा मिळवतात आणि पुढील निवडणुकीसाठीचा मार्ग जो आहे तो सुकर करतात. त्यांना सुद्धा हे पक्कं समजलेलं आहे की काय केलं म्हणजे जनता आपल्यावरती खुश होईल आणि आपल्याला मतदान करेल. आज एक सत्य मांडणं गरजेचं आहे. दुर्दैवानं म्हणा किंवा कसं पण खासदार निवडण्यासाठीचे आपले निकष जितके चुकीचे आहेत तितकेच संसदेमध्ये स्थानिक प्रश्न मांडण्याचे खासदारांचे दावे पोकळ आहेत. म्हणूनच आज आपण समजून घेऊयात की खासदारांचा नेमका रोल काय असतो, त्यांची कर्तव्य काय असतात, याच्या सोबतीने नागरिकांच्या खासदारांकडून वाढलेल्या अवास्तव अपेक्षा यासुद्धा आपण जाणून घेऊयात आणि खासदार निवडताना कोणते मुद्दे आपण लक्षात घ्यायला हवेत याच्यावरती प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. खासदार नेमके काय काम करतात हे जर का विचारलं तर बहुतेकांना सांगता सुद्धा येणार नाही, पण त्यांच्याकडून अपेक्षा काय आहेत हे मात्र सर्वजण सांगू शकतील. उदाहरण जर का द्यायचं झालं तर त्यांनी आपल्या घरच्या लग्नाला यायला हवं, फोन उचलायला हवा, काही मॅटर झाला तर पोलिसांना फोन करून आपली सुटका करावी वगैरे वगैरे. नागरिकशास्त्राच्या अज्ञानामुळं बहुसंख्य नागरिकांचा हा गैरसमज असतो की नगरसेवकाचा वरिष्ठ म्हणजे आमदार असतो आणि आमदाराचा वरिष्ठ म्हणजे खासदार असतो. खरं तर आपल्या इथल्या संविधानाला आणि एकूण सिस्टीमला असं काही अपेक्षित नाहीये बघा. खासदारानं त्याच्या मतदारसंघात किती लांबीचे गटारं केले, किती रस्ते केले, किती समाज मंदिरं बांधली, कुठे कुठे कमानींना बांधण्यासाठी निधी दिला हे सांगणारे त्यांचे कार्यवृत्तांत जे आहेत त्या संदर्भातले अहवाल जे आहेत ते प्रसिद्ध केले जातात आणि त्यांच्याकडून पुढच्या कार्यकाळातही मतदार तशीच अपेक्षा ठेवतात हे उघड आहे. किंवा त्यांच्या प्रतिस्पर्ध्याकडून किंवा शेजारच्या मतदारसंघाकडून ही तेच अपेक्षित केलं जातं. दुसरीकडे मतदारांना सुद्धा अशाच स्वरूपाची कामं केली याच्यात जर का रस असेल तीच कामं दाखवून मत मागण्याचं धोरण जे आहे ते निवडणुकीमध्ये उमेदवार ठेवतील हे स्पष्टपणे बघा. त्याच्यामुळं एक दुष्टचक्र आपल्या इथं तयार झालेलं आपल्याला दिसून येतं आणि ते कुठेतरी जाऊन दुष्टचक्र भेदण्याची गरज निर्माण झालेली आहे. पण हे सुरुवात कोणी करायची हाच काय तो प्रश्न गेल्या 70 वर्षापासून आहे तसाच भिजत पडलेला आहे. ज्या पद्धतीची लोकशाही आपण स्वीकारलेली आहे त्यातही हे अपेक्षित नाही आपल्याला.
पण वास्तवात असं दिसतं की शहराच्या वॉर्डपेक्षा आमदाराचा मतदारसंघ जो आहे तो आकाराने आणि लोकसंख्येने मोठा असतो, त्याच्यापेक्षा मोठा खासदाराचा मतदारसंघ असतो. म्हणजे अधिकारांच्या दृष्टीने, कायद्याच्या दृष्टीने वरिष्ठ कनिष्ठ असा आपल्या इथं भेद जरी नसला तरी सुद्धा एकूण प्रभाव जर का आपण बघितला तर तो प्रभाव स्पष्टपणे आपल्याला दिसतो. मग जे काम नगरसेवक करू शकत असेल ते अधिक चांगल्या पद्धतीने आमदार आणि खासदारच करू शकतात अशी नागरिकांनी स्वतःच स्वतःची धारणा करून ठेवलेली आहे आणि हीच धारणा ते आपल्या आमदाराकडं, खासदाराकडं व्यक्त करतात आणि ती धारणा पूर्ण करावी अशी अपेक्षा सुद्धा ठेवतात. आता घोळ असा आहे की लोकांनीच आपली समजूत अशी करून ठेवलेली आहे म्हणल्यानंतर लोकांचा पाठिंबा टिकवून ठेवण्यासाठी खासदाराला स्थानिक प्रश्नांमध्ये लक्ष घालावंच लागतं. स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच ग्रामपंचायती आहेत, महापालिका आहेत, पण हे राहतं बाजूलाच. तसंच खासदारांनी आपल्या मतदारसंघामध्ये किती विकास कामं केली, किती गटारं बांधून दिली किंवा किती गटारं बांधली नाहीत, रस्ते पक्के केले किंवा नाही, आणि तो लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर आपल्या गावामध्ये आला किंवा नाही, कुणाच्या लग्नाला आला का, त्या मैथीला आला का, याच्यावरती चर्चा मतदार करताना दिसून येतात, जे की दुर्दैवी आहे. आपल्या उद्देशिकेमध्ये जी आपली प्रस्तावना आहे, उद्देशिका आहे, ज्याला प्रिअँबल सुद्धा आपण म्हणतो, त्या प्रिअँबलमध्ये लोकशाही हा शब्द अगदी पहिल्या दिवसापासून आहे. आता या लोकशाहीचा नेमका अर्थ काय व लोकशाहीचं कोणतं प्रारूप किंवा कोणतं मॉडेल आपण राबवणार आहोत हे सगळं संविधानामध्ये अगदी सविस्तरमध्ये दिलेलं आहे. आपण स्वीकारलेली आहे ती म्हणजे रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसी, त्याला प्रातिनिधिक लोकशाही असं सुद्धा म्हणतात. म्हणजे बघा, सरकार निवडताना, कायदे नियम बनवताना लोक थेट मतदान करणार नाहीत, तर हे लोक त्यांचे प्रतिनिधी पहिल्यांदा संसदेमध्ये पाठवतील आणि हे प्रतिनिधी त्यांच्या वतीने सरकार निवडतील आणि मग कायदे नियम हे सर्व काही बनवलं जाईल. एक प्रकारे यामध्ये नागरिक त्यांचं काम करण्यासाठी आपला प्रतिनिधी नेमतात किंवा एक वेगळा व्यक्ती निवडतात. नेमलेल्या व्यक्तींना त्यांना ज्या गोष्टीसाठी नेमलं गेलं आहे किंवा जे काम त्यांच्याकडून होणं अपेक्षित आहे ते विचारण्याचं काम अर्थातच ज्यांनी त्याला नेमलेलं आहे त्यांचं असतं आणि त्यांच्याकडून तीच अपेक्षा असते. म्हणजे नागरिकांकडून ही अपेक्षा आहे की तुम्ही ज्या कामासाठी प्रतिनिधी निवडून दिलेले आहेत ते काम झालं किंवा नाही हा प्रश्न ते विचारतात का? पण दुर्दैवाने तसं सुद्धा होताना आपल्या इथं दिसत नाही. ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला आपण नोकरीवरती जर का ठेवलं, त्या व्यक्तीने नेमून दिलेलं काम करणं अपेक्षित असतं, ती व्यक्ती ते काम योग्य प्रकारे करते का नाही ते बघणं अपेक्षित असते. जर का त्या व्यक्तीने ते काम योग्य प्रकारे केलं तर वर्षाच्या शेवटी त्या व्यक्तीला अप्रायझल दिलं जातं. म्हणजे काय, तर त्या व्यक्तीचं पेमेंट जे आहे त्याच्यामध्ये इन्क्रिमेंट केलं जातं. त्याचप्रमाणे लोकशाहीमध्ये आपण जे काही प्रतिनिधी निवडलेले आहेत त्यांनी जे काम करणं अपेक्षित आहे ते करतायत किंवा नाही हे बघणं फार गरजेचं आहे. त्यांचं अप्रायझल होणं गरजेचं आहे, त्याचं मूल्यमापन होणं गरजेचं आहे आणि हे मूल्यमापन करण्याची संधी दर 5 वर्षांनी आपल्याकडे येत असते. आता समजा एखाद्याला आपण एखादं काम सांगितलं, आणि ते काम सांगितल्यानंतर त्यांनी त्याचे वैयक्तिक कामं त्याच्यामध्ये सगळे काही सांगितले, ते खूप छान असं त्यांनी प्रेझेंटेशन बनवलेलं आहे. पण ते प्रेझेंटेशन कितीही जरी चांगलं असलं तरीसुद्धा जर का त्या व्यक्तीचं ते काम नसेल, ज्याच्यासाठी तो मोबदला घेतोय ते जर का त्याचं काम नसेल, तर अशा वेळेस जाब विचारणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं, पण ते होताना दिसत नाही. आपण नेमलेले आपले संसदेतले प्रतिनिधी नेमकं काय काम करतात हे बघणं फार गरजेचं आहे आणि त्यांचं मूल्यमापन सुद्धा गरजेचं आहे. हे समजून घ्या की संसद हे कायदेमंडळ आहे, त्यात बसणारे आपले खासदार सरकार निवडतात आणि सरकार चालवण्यासाठी जे काही कायदे असतात ते कायदे सुद्धा तिथंच बनतात. म्हणजेच संसदेत उपस्थित राहणं, संसदेमध्ये कायदे मांडणं, बिल्स मांडणं, विधेयकं मांडणं, यासोबतच मांडलेल्या कायद्यांवर, मुद्द्यांवर त्या संदर्भात ज्या चर्चा आहेत त्याच्यामध्ये सहभागी होणं आणि अर्थातच नेमलेलं सरकार नीट काम करते का हे बघणं, प्रसंगी सरकारला जाब विचारणं, प्रश्न विचारणं, खासदार निधीचा वापर करणं ही खासदारांची मुख्य कामं असतात आणि याच्याच आधारे त्यांचं अप्रायझल होणं गरजेचं आहे दर 5 वर्षांनी. मगाशी मी म्हणलं तसं मतदारसंघातील नागरिकांच्या अवास्तव अपेक्षा आणि या अपेक्षा पूर्ण करताना होणारी खासदारांची दमछाक याचं देणं घेणं कुणालाच नाही आणि याच्यावरती चर्चासुद्धा होत नाही आणि हे वास्तव नाकारून चालणार नाहीये. याच्यामुळे होतं काय, तर सत्ता टिकावी म्हणून हे खासदार स्थानिक गोष्टींमध्ये एवढे अडकतात की ते संसदेत बसून देशाच्या प्रश्नांवरती म्हणजेच सुरक्षा घ्या, बँकिंग घ्या, याच्यावरती सर्वांगाने विचार करून साधक बाधक जी चर्चा करणं अपेक्षित आहे ती चर्चा सुद्धा होताना दिसत नाही. आता भरपूर वेळा असं होतंय बघा की कधी-मधी आपण संसदेमध्ये काय चालू आहे हे बघत असतो. एखादं महत्त्वाचं विधेयक मांडलं जाणार असेल किंवा उदाहरण आपण असं घेऊयात की 370 कलम हटवलं जाणार होतं, त्यावेळेस खूप सारे जण संसदेमध्ये नेमकं काय चालू आहे ते बघत होते. पण जे महत्त्वाचे चेहरे आहेत त्यांच्यावरतीच फोकस असतो. ते काय मांडतायत, काय बोलतायत, त्याला काय प्रतिउत्तर दिलं जातं याच्यावरतीच आपला फोकस असतो. पण आपल्या मतदारसंघातला प्रतिनिधी नेमकं काय बोलतोय, कोणते प्रश्न मांडतोय त्याच्याकडे कुणाचंच लक्ष नसतं आणि तितका पेशन्स सुद्धा नसतो की संसदेचं एकूण कामकाज बघावं म्हणून. मग होतं काय, नावापुरती संसदेच्या अधिवेशनाला उपस्थिती लावली जाते. जे स्थानिक स्वराज्य संस्थांचे विषय आहेत किंवा जे राज्य सूचीतले विषय आहेत तेच संसदेमध्ये मांडले जातात, त्याची क्लिप बनवली जाते आणि तीच व्हायरल केली जाते. पण हे आपल्या लक्षात येत नाही की असे प्रश्न जे आहेत, जे स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रश्न आहेत किंवा राज्य सूचीतले जे प्रश्न आहेत ते कामकाजाचा भाग नसतात आणि जे चेअरपर्सन आहेत ते असे प्रश्न कामकाजातून काढून सुद्धा टाकतात. पण आपण मगाशी म्हणलं तसं संसदेमध्ये काय चालू आहे हे बघत नाही आणि मग आपल्या अवास्तव अपेक्षा आणि व्हायरल व्हिडिओ याचा कुठे सुद्धा मेळ लागत नाही. सरकारला प्रश्न विचारणं, संसदेतल्या चर्चेमध्ये सहभागी होणं, सरकारला प्रश्न विचारून त्यांच्याकडून अधिकृत ऑथेंटिक अशी माहिती घेणं, त्यांच्याकडून खुलासा मागणं, एक प्रकारे याच्यातून सरकार काही चुकीचं जर का करत असेल तर त्यांच्यावरती अंकुश ठेवणं, त्यांना कोंडीत पकडणं, याच्यासाठी प्रश्न विचारणं, हे जे काही संसदीय टूल्स आहेत याचा वापर फार महत्त्वाचा आहे. संसदेत विचारलेल्या प्रश्नांवरती जर का खोटी माहिती दिली तर मंत्र्यांवरती किंवा सरकारवरती हक्कभंग सुद्धा दाखल करता येतो. गंभीर जर का विषय असेल तर सरकार सुद्धा धोक्यामध्ये येऊ शकतं. साहजिकच होतं काय, तर खरी अधिकृत माहिती बाहेर यावी याच्यासाठी या खासदारांकडं फार महत्त्वाचे असे टूल्स असतात, पण याचा प्रभावी वापर होत नाही. आजपर्यंत जे कसलेले राजकारणी होते त्यांनी याचा अगदी प्रभावीपणे वापर केला, पण दुर्दैवानं आज बहुसंख्य खासदार याचा प्रभावी असा वापर करत नाही. नीट हे टूल्स वापरायचे कसे याचा स्वतःचाही अभ्यास असावा लागतो, ते सुद्धा दुर्दैवानं होताना दिसत नाही आणि नेमकी गाडी इथंच अडते असे अभ्यासकांचं मत आहे. तसेच प्रश्न विचारण्याचे दोन प्रकार असतात, म्हणजे एक असतो तारांकित प्रश्न, एक असतो अतारांकित प्रश्न. तारांकित प्रश्न जो आहे याला तोंडी उत्तर देता येतं, अतारांकित प्रश्न जे आहे त्याला लेखी उत्तर मिळणं अपेक्षित असतं. आता तोंडी प्रश्न ज्यावेळेस विचारला जातो त्यावेळेस तो संसदेतला सदस्य खासदार जो आहे ते उभे राहून प्रश्न विचारतात. आता जितकं ग्लॅमर उभं राहून प्रश्न विचारण्याला आहे तितकं ग्लॅमर हे लेखी प्रश्नांना नाहीये, जे की मान्य करणं गरजेचं आहे. आणि प्रश्न कोणता विचारायचा आहे हे सुद्धा समजायला हवं. त्यासाठी खासदारांचं एकूण भाषेवरती प्रभुत्व असायला हवं. मी इथे भाषा म्हणजे कोणतीही भाषा चालेल, जी कोणती आपल्या इथं ऑथराइज भाषा आहे, ज्याला मान्यता आहे, त्या कोणत्याही भाषेमध्ये मांडावं, पण त्या विषयाचा अभ्यास असावा. ह्या बेसिक अपेक्षा चुकीच्या नाही आहेत. पण लोकांच्या अपेक्षा आहेत कोणत्या, मगाशी म्हणलं तसं लग्नाला उपस्थित राहण्याच्या. खासदार म्हणून निवड झाल्यानंतर सर्व खासदारांचं ओरिएंटेशन होतं, त्यांना सर्व कामकाजाची माहिती दिली जाते, त्यांचे अधिकार कोणते आहेत ते त्यांना सांगितले जातात, पण याचा प्रभावी वापर जो आहे तो केला जात नाही आणि हे वास्तव आहे. आपल्या येथील संसदीय लोकशाहीनुसार आपण आपले प्रतिनिधी निवडतो, मग ते प्रतिनिधी पंतप्रधान निवडतात. खासदार यांनी महत्त्वाचा प्रश्न असल्यास आणि तो जर का प्रश्न त्यांचा पक्ष मांडत नसल्यास खाजगी विधेयक मांडणं अपेक्षित असतं. खासदारांनी स्वतंत्रपणे मांडलेले जी विधेयक आहे त्याला खाजगी विधेयक असं म्हणतात. संसद हे कायदे मंडळ आहे, देशासाठी इथे कायदे बनवले जातात. देशामध्ये लागू होणारा प्रत्येक कायदा हा संसदेमध्ये मान्य होणं गरजेचं असतं, मंजूर होणं गरजेचं आहे. संसदेत दोन प्रकारचे कायदा प्रस्ताव चर्चेला येतात. एक म्हणजे सरकारकडून आलेला असतो आणि दुसरं जे आहे मगाशी म्हणलं तसं खाजगी विधेयक असतं. आता वास्तवात आपल्या इथं असं दिसतं की जी खाजगी विधेयकं आहेत ही खाजगी विधेयकं चर्चेला येतच नाहीत किंवा त्यांच्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं जातं. भारताच्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये खूप सारी विधेयकं जी आहेत ही खाजगी विधेयकं म्हणून मांडली गेली, स्वतंत्रपणे मांडली गेली, पण आजवर त्याच्यातली फक्त हाताच्या बोटावर मोजणे इतकीच मंजूर झालेली दिसून येतात. बरं, मंजूर होणं तर दूर, विधेयकं चर्चेला सुद्धा येत नाही. त्याच्यामुळं खासदार जे आहेत ते खाजगी विधेयकं मांडण्यासंदर्भात इतकी उत्साही नसतात आणि पक्षाच्या भूमिकेच्या पलीकडे सुद्धा ते जात नाहीत. पण तरी सुद्धा मागे DMKचे एक खासदार आहेत तिरुची सिवा यांनी मांडलेलं एक विधेयक होतं ट्रान्सजेंडर संदर्भातलं, ते पास झालं. अशाच पद्धतीने खासदारांनी काम करणं अपेक्षित आहे. नेमके समाजामध्ये प्रश्न काय आहेत, त्या प्रश्नांचा अभ्यास करणं, आपल्या इथे तो विषय मांडला गेलेला आहे किंवा नाही याची माहिती घेणं, मांडला गेलेला नसेल तर खाजगी विधेयकाच्या माध्यमातून तो प्रश्न समोर आणणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे आणि ज्याचा इम्पॅक्ट संपूर्ण देशासाठी असतो, पर्टिक्युलर मतदारसंघासाठी नाही. लेखी प्रश्न विचारायला ग्लॅमर नाही, तोंडी प्रश्न विचारायचा तर अभ्यास नाही किंवा अभ्यास करण्यासाठी तितका वेळ नाही. मग संसदीय जे काही टूल्स आहेत ते निरुपयोगी वाटायला लागतात आणि बहुसंख्य खासदारांचा सगळा भर मग परत एकदा स्थानिक विषयांवरती येतो. एकूण यंत्रणा, अगदी संसदेपासूनची जी यंत्रणा आहे ती अनुकूल नाहीये. खासदारांचे जे काही एकूण अधिकार आहेत त्या संदर्भात लोकांचाही तसा आग्रह नाही आणि लोकांच्या अपेक्षा ह्या वेगळ्याच आहेत. याच्यामुळे होतं काय तर आपल्या प्रतिनिधींना काय विचारायचं हे लोकांना सुद्धा समजत नाही आणि याच्यातून नेमकं काय नुकसान होतंय हे सुद्धा लक्षात येत नाही. आणि मग उगाच अमेरिका, युरोप यांच्यासोबत भारताची इथल्या व्यवस्थेची तुलना केली जाते, एकूण लोकशाहीची तुलना केली जाते, पण याच्यातील दोष कोणीही पाहत नाही आणि समजून घेत नाही. म्हणजे जर का जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा दोष आहे असं म्हणायला गेलं तर नागरिकांचा सुद्धा दोष आहे याच्याकडे अगदी सहजपणे डोळेझाक केली जाते. जे खासदाराला लागू होतं तेच आमदारांना लागू होतं आणि तेच नगरसेवकांना सुद्धा. याच्यामुळं नागरिकशास्त्र आणि अर्थशास्त्र हे दोन्ही विषय फार महत्त्वाचे आहेत, पण दुर्दैवानं सर्वाधिक दुर्लक्षित विषय तेच आहेत आणि सगळ्यात छोटी पुस्तकं शाळेमध्ये याच विषयांची आहेत. खासदार आणि नागरिक या दोघांनाही आपली कर्तव्य समजणं हे आपल्या एकूण लोकशाहीसाठी फार गरजेचं आहे, जेणेकरून सगळेच मुद्द्याचं बोलतील आणि या खासदारांकडून सुद्धा अवास्तव अशा अपेक्षा ठेवल्या जाणार नाहीत आणि नेमकं त्यांच्याकडून काय काम काढून घेणं अपेक्षित आहे हे सुद्धा नागरिकांना कळेल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.